या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
दक्षिण आफ्रिकेतून आलेला कोरोना व्हायरसचा नवीन प्रकार हा अत्यंत संसर्गजन्य आणि चिंता वाढवणारा असल्याने जागतिक आरोग्य संघटनेच्या सल्लागार समितीने म्हटले आहे की कोरोनाच्या या नवीन प्रकाराला ओमिक्रॉन असे नाव दिले असून हा व्हायरस अधिक धोकादायक असून बूस्टर डोसनंतरही याचा संसर्ग होत असल्याचे आढळून आल्याने याबाबत खबरदारी म्हणून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी SN न्यूजच्या माध्यमातून सिन्नरकरांना आवाहन केले आहे.
मला आज असं लक्षात आलं आहे की फक्त 2 किंवा 1 पेशंट आपल्याकडे कोविडचे ॲडमिट आहेत. आता ह्याचं कारण काय, तर खरंच कोविड हा कमी झालेला आहे. पण आता बऱ्याच प्रसारमाध्यमातून आपण हे बघतोय की ओमिक्रॉन काय आहे. ओमिक्रॉन नावाचा कोविडचाच जनुकीय बदल झालेला एक व्हायरस आहे. जनुकीय बदल याला जेनेटिक व्हेरियंट म्हणतात. तर हा बदल हा सातत्यानं कोविडमध्ये होत आहे. आपण मागेही पाहिलं की डेल्टा व्हायरस आलेला होता आणि सिन्नरमध्ये तो 2 महिने आधीच आलेला होता. आता पाहिले आपण की याची जी तीव्रता आहे ती अत्यंत कमी प्रमाणात होती डेल्टा व्हायरसची. पण ह्या ओमिक्रॉनचं शास्त्रज्ञांच्या मते असं भाकीत केलेलं आहे की ह्याचं प्रसाराचं प्रमाण खूप प्रमाणात आहे, डेल्टापेक्षाही अधिक पटीनं तो वाढणार आहे. आता ह्याची लक्षणं काय असतील किंवा कशा प्रकारे तो प्रेझेंट होईल ह्याचं अजूनही शास्त्रज्ञांना अगर कुणाला कळलेलं नाही आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये तो आहे, त्याचं अस्तित्व आहे, हेही शास्त्रज्ञांच्या लक्षात आलेलं आहे. आता तो भारतात कधी येईल किंवा केव्हा येईल, कसा येईल हे आपल्याला अजिबात माहीत नाही आहे. शासनाचे नियंत्रण त्याप्रमाणे करतच आहेत, पण आपल्याला मात्र काळजी घ्यायचं अगदी निश्चित. एक तर मास्क लावणे हे सगळ्यात मोठं प्रिव्हेन्शन आहे. दुसरं फिजिकल डिस्टन्सिंग ठेवणे, तिसरं गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये आणि कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर हे सर्वांनी पाळणं अत्यंत गरजेचं आहे आणि हेच एक आपल्यासाठी महत्त्वाचं प्रिव्हेन्शनचं साधन आहे. दुसरी एक गोष्ट सांगायची की आपण वॅक्सिनेशन करत आहोत. सिन्नर शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये फर्स्ट डोस हा झालेला आहे. जवळजवळ 80% लोकांना कव्हर करण्यात आलेलं आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय सिन्नर असेल, आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या अंडर आलेल्या सर्व 10 PHC असतील आणि नगरपालिका दवाखाने यांनी अत्यंत उत्कृष्ट काम करून 80% लसीकरण पूर्ण केलेलं आहे. ह्या माध्यमातून मला सांगायचं आहे की दुसरा डोस ज्यांचा राहिलेला आहे त्यांनी कृपया करून ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे यावं आणि दुसरा डोस आपला पूर्ण करून घ्यावा. लसीकरण हाही एक महत्त्वाचा उपाय आहे की ज्याच्यामुळे आपण कुठलाही जरी व्हेरियंट आला तरी त्याला प्रतिकार करू शकू. म्हणून या माध्यमातून तुम्ही सर्वांनी येथे येऊन लसीकरण करून घ्यावं आणि स्वतःला आणि सिन्नरकरांना, त्याचबरोबर सर्व महाराष्ट्राला आणि भारत देशाला सुरक्षित करावं.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.